नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं गोड लोणचं बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, एक किलो कैरी आणली होती आणि कैरी काय केली होती, पाच ते सात तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. भिजल्यानंतर स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. कैरी अशी फोडून घेतलेली आहे. फोडल्यानंतर ह्याला तीन चमचे मी मीठ लावून रात्रभर ठेवलं होतं, म्हणजे कमीत कमी तरी आठ तास ठेवलं पाहिजे. आठ तासानंतर मी ती पूर्णपणे पाणी त्याचं जे सुटतं ना मिठाचं, ते पूर्णपणे मी काढून टाकलं होतं आणि एका कॉटनच्या कपड्यावर ह्याला तीन तास मी उन्हामध्ये सुकवून घेतलेलं आहे. आता बघा, ह्याला कडक सुकवायचं नाही, हे दिसते का असं अशा पद्धतीत हे वरण नुसतं सुकलेलं आहे पाण्याचं. आता तुम्हाला सांगते मी ह्याच्यामध्ये हळदीचा वापर नाही केलेला. तुम्हाला हवा असेल तर एक चमचा तुम्ही ह्याच्यामध्ये हळद टाकू शकता. लोणच्याच्या रेसिपी तर मी खूप अपलोड केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मी सविस्तर दाखवलेलं आहे आणि आत्ता पण मी तुम्हाला क्लिअर सांगितलेलं आहे. आठ तासात पाणी सुकल्यानंतर काय करायचं, सुटतं ना पाणी काढून घ्यायचं एका चाळणीमध्ये, फोडी घ्यायच्या आणि एका कॉटनच्या कपड्यावर असं दोन तीन तास सुकवायच्या. दोन तीन तासापेक्षा जास्त सुकवायचे नाही. जास्त जर सुकवल्या का नाही तर मग ह्याच्यामध्ये कसं रस मुरणार मुरणार नाही, त्यासाठी तसं. आता तुम्हाला मी एक गोष्ट दाखवते, तुम्ही ती पहिली बघा. मी तुम्हाला सुक्या लोणच्याची रेसिपी अपलोड केली होती बघा, हे सोडून दाखवते, बांधलेलं आहे कॉटनच्या कपड्याने. आता ह्याला मी भरणीत भरून ठेवणार आहे. तुम्हाला सांगते, रोज एक दिवस हलवायचं, वर खाली वर खाली करायचं, कारण ह्याला आपल्या तेलाचा वापर जास्त नाही, मिठाचा वापर ह्या ह्याला जास्त लागतो. लोणचं बघा कसं झालेलं आहे, हे सुक्कं लोणचं जे जे आपण रेसिपी अपलोड केलेली आहे. खूप जणांनी कमेंट केलं होतं की सुक्कं लोणचं सुक्कं लोणचं, तर हे सुक्कं लोणचं. आता ह्याला मी भरणीत भरणार आहे. तर ह्याचं तुम्हाला मी सांगते, काचाची भरणी घ्या किंवा चिनी मातीची भरणी घ्या, खाली थोडंसं मीठ टाकायचं भरणीमध्ये, त्याच्यावर ही लोणचं भरायचं. आणि लोणचं भरल्याच्या नंतर सुद्धा जेव्हा वरती काय करायचं, पूर्ण भरल्यानंतर वरती पण थोडंसं तुम्ही मीठ टाकायचं. आणि ह्याला काय आता हलवाय, मी सांगितलं पाच ते सहा दिवस एकसारखं वर खाली वर खाली करून एकदाच हलवायचं. आणि मग तुम्ही पॅक बंद करून ठेवू शकता. लोणचं बघा कसं झालं, रसरशीत नुसतं. हे बघा, तेलाचा वापर नाही काय नाही. पाच दिवसामध्ये बघा किती मस्त झालेलं आहे, एकदम त्याच्यामध्ये अर्क मु मुरलेला आहे. आणि अशा पद्धतीत बघा सुक्कं लोणचं असतं, मस्त असं झालेलं आहे बघा. सगळ्या फोडी तुम्हाला मी आता ह्या फोडून दाखवते बघा, आतपर्यंत किती नरम झालेले तशा. आता ही तुम्हाला सांगते, आता ही मी दाखवताना सुद्धा हे सुक्कं आहे, आपले हे भांडं तर ठेवताना सुक्कं होतं, भरणी सुद्धा थोडी उन्हात ठेवायची, आत आणल्यानंतर थंड झाल्यानंतर ही लोणचं भरायचं. तर अशा पद्धतीत बघा हे आपलं पाच दिवसाचं, ते पाच ते सहा दिवस झालेले आहेत लोणच्याला. खालपर्यंत तुम्हाला दाखवते बघा काय मस्त लोणचं झालेलं आहे. अशा पद्धतीत लोणचं होतं, फक्त करताना व्यवस्थित करायचं. आता आपण ही रेसिपी बघूया गोड लोणच्याची. आता आपल्याला एक किलो कैरीचं गोड लोणचं करायचं आहे, त्यासाठी साहित्य बघा, अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळ काय केलेला आहे, खिसून घेतलेला आहे, जेवढं होता होईल एवढं खिसूनच घ्यायचा. आणि जर तुम्हाला गूळ नसेल जर टाकायचं ना तर मग ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते तीनशे साडेतीनशे ग्रॅम तुम्ही साखर टाकू शकता. पण हे दोन्ही गूळ आणि थोडीशी साखर टाकली की नाही की खूप चविष्ट होतो, तर तसं पण करू शकता तुम्ही. अर्धी वाटी बघा ही मोहरी, मोहरीची डाळ आहे आणि ह्या चमच्याच्या मापानं चार चमचे डाळ आहे.
अर्धी वाटी बडीशेप घेतलेली आहे आणि ह्या चमच्याच्या मापानं चार चमचे बडीशेप आहे. त्याच्यामध्ये मी सहा लवंगा घेतलेल्या आहेत, चार चमचे मीठ घेतलेलं आहे, दोन चमचे ही मिरची पावडर आहे, काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी फक्त. ह्या चमच्याच्या मापानं दोन चमचे जिरं घेतलेलं आहे. छोटा अर्धा चमचा मी मेथीचे दाणे घेतलेले, एक चमचा जरी घेतले तरी चालू शकतात. एक चमचा मी हळद घेतलेली आहे, एक चमचा मी हिंग पावडर घेतलेली ह्या चमच्याच्या मापानं आणि त्या चमच्याच्या मापानं तीन चमचे मी साखर घेतलेली आहे. आता आपण हे तेल घेतलेलं आहे, तर तेल किती आहे माहिती आहे का, दीडशे ग्रॅम आहे. आणि जर तुमच्याकडे असं भांडं असेल का नाही तर अर्ध्यापेक्षा जास्त आहे. तेल एकदम कडक उकळून घेतलं होतं, हलकंसं बघा हे थंड झालेलं आहे. ह्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, मी हिंग पावडर टाकून घेणार आहे. हे बघा दिसलं का, ह्याला थोडीशी आता मी हलवून पण घेते आणि एक साईडला ठेवून देते. तवा बघा मी गरम करत ठेवलेला आहे. हा तवा आहे लोखंडाचा. आता ह्याच्यामध्ये ही बडीशेप आणि लवंगा, जिरं, मेथीचे दाणे. गॅस आहे मीडियम आणि फक्त दोन मिनटं. तवा गरम झाला की दोन मिनटापेक्षा जास्त नाही आपल्याला भाजायचं, फक्त दोन मिनटं. दोन मिनटं झालेलं आहे बघा, मी हे चांगलं भाजून घेतलेलं आहे. आपल्याला ह्याला लाल करायचं नाही आहे, बिलकुल असं जास्त भाजायचं नाही आहे, एवढंच भाजायचं. गॅस करणार आहे मी बंद आणि हे मी आता पहिलं काढून घेते. काढून घेतलेलं आहे आणि ह्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं, जरासुद्धा ही गरम नाही राहिलं पाहिजे. आणि ह्याला आपल्याला दरदर करून घ्यायचे. आणि ही जी डाळ आहे ना मोहरीची डाळ, त्याच तव्यामध्ये मी थोडा वेळ पसरून घेणार आहे. थंड झाल्यानंतर बघा हे बारीक करून घेतले, एकदम पावडर करायची आणि अशा पद्धतीत दरदर झालं पाहिजे. असं वाडगं घेतलेलं आणि एकदम कोरडं आहे बघा. असं कधी पण घेताना आपलं असं सुक्या गोष्टी घ्यायच्या कुठल्या पण. ह्याच्यात आता ह्या सगळ्या मी फोडी काढून घेते. फोडी मी काढून घेतलेल्या आहेत. आणि हे जे तुम्हाला मी सांगते, ह्या जे फोडी आहेत का नाही कैरीच्या, ह्याच्या मी त्याचा बाटा जी आतली कुई असते ना ती कुई काढून एक किलो आहेत बरं का. कारण की मी एक किलो कैरी घेतली होती, दोन तीन कैरी मी एक्स्ट्रा बी घेतल्या होत्या, त्या फोडल्यानंतर मी वजन करून घेतलेलं आहे, एक किलो आहे हे. त्याच्यामध्ये आता आपण हळद टाकूया. कलरवाली फक्त मिरची पावडर आहे. गोड लोणचं बनवतोय त्यासाठी लोणच्याच्या तर खूप रेसिपीवर का अपलोड केलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं, ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला साखर. काय होतं माहिती आहे का, गूळ तुम्ही आता खूप जण असे कमेंट कराल की तुम्ही साखर का टाकली, गुळाची चव वेगळी असते आणि साखरेची चव वेगळी असते. तुम्ही सगळी जरी साखर टाकली तरी चालेल. एक किलोसाठी जर तुम्ही जास्त जर गोड खात असाल ना तर तीनशे चारशे ग्रॅम जरी तुम्ही टाकले तरी चालेल. आणि सेम अशा माझ्या पद्धतीने जर करत असाल का ना तर मी साखर टाकल्यामुळे ही अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्ही तीनशे साडेतीनशे ग्रॅम जरी घेतला तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे करून घेतलं ना दरदरे पावडर ते टाकून घेऊया. ह्याला काय जास्त साहित्य आपल्याला टाकायचं नाही, कमीच टाकायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे बघा मोहरीची डाळ. मोहरीची डाळसुद्धा बघा ही आहे ना एकदम थंड झालेली आहे.
गरम तव्यामध्ये मी टाकली होती, काय भाजली बिजली नाही, तवा थोडासा हलकासा ग थंड झाल्यानंतर मी ही डाळ टाकली होती. आता तुम्ही खूप जण असा कमेंट पण कराल की तुम्ही काळी मोहरी का नाही टाकलेली, तरी मोहरीची डाळच ह्यात टाकलेली आहे, काळी मोहरी नाही टाकलेली. आता ह्याला काय करायचं माहिती आहे का, चांगलं पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. होता होईल एवढं चांगलं मिक्स करून घ्यायचं पहिलं. मस्त असं बघा हे मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही हिंग आणि तेलाचं हे आपण जे टाकलं होतं ना हे टाकून घ्यायचं आहे. हे बिलकुल गरम नाही पाहिजे बरं का, थंड पाहिजे असं मिक्स करायचं, कारण की हिंग मग खालीच बसेल. आणि ही जी कैरी आहे ना जास्त प्रमाणात तुम्ही कडक करू नका उन्हामध्ये, हे लक्षात ठेवा. वरचं पाणी जरा सुकलं का नाही की असं वडून घेतं, छोट्या छोट्या केल्या का नाही असं गोड लोणच्यासाठी जरा छोट्या छोट्याच असाव्या, जास्त मोठ्या नसाव्या त्या. आता हे चांगलं मिक्स करूया. मस्त असं बघा चमच्यानं मी मिक्स केलेलं आहे. चांगलं जेवढं होता होईल एवढं चांगलं मिक्स करायचं, वर खाली वर खाली चांगलं करायचं. आता ह्याला काय करणार आहे माहिती आहे का, ह्याला कमीत कमी चार ते पाच तास मी असंच झाकून ठेवणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक गोष्ट नाही टाकलेली बघा, लगेच नाही टाकायची ती. आपण पहिले आता ही साखर तर टाकली होती. आता एक गोष्ट काय नाही टाकलेली तुम्हाला मी सांगते, आपण ह्याच्यामध्ये गूळ नाही टाकलेला. ह्याला काय करणार आहे, चार ते पाच तास एका साईडला ठेवणार आहे झाकून, एका चांगली कोरडे प्लेटनं झाकून ठेवायचं. आता ह्या अशा गोष्टी तर लोणच्याच्या ना कधीच किचनमध्ये ठेवायच्या नाहीत. काय होतं माहिती आहे का, किचनमध्ये गरम असतं ना जास्त, त्यामुळे असे lonche जर किती बी कसे पण बनवले तर मग खराब होतात. तर कधी पण एक जिकडं तुमची थंड जागा असेल ना त्या साईडला एक साईडला ठेवून द्यायचं. आता हे मी झाकून ठेवते आणि तुम्हाला हेच मी चार तासानंतर दाखवते. झाकून ठेवलं होतं बघा, आता आपण उघडून बघूया. तर असं बघा ओलसर होतं, एक तर ओलसर होतं बघा असं. तुम्हाला जर हवं असेल तर ह्याच्यात थोडंसं तेल जरा जास्त घातलं तरी पण चालू शकते बरं का. आता एवढंच ठेवलं तरी चालू शकते. आता ह्याच्यामध्ये आपण गूळ टाकला नव्हता, तर गूळ टाकायचा ह्याच्यामध्ये, बारीक खिसून टाकायचा आणि हे मिक्स करायचं. चांगलं मिक्स झालं पाहिजे हे. गूळ बघा चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आपला गूळ काय होतो माहिती आहे का, ह्याच्यामध्ये चांगला वितळला जातो. आणि हे लोणचं का नाही असं आता आज आपण हे मिक्स केले ना, उद्याच्याला ह्याला थोडंसं हलवायचं. हलवताना हा चमचा वगैरे चांगला असा सुक्का घ्यायचा आणि ह्याला चार ते पाच दिवस हलवायचं एकसारखं, लगेच भरून ठेवायचं ना. तर ह्याला काय करायचं, कॉटनचा कपडा बांधायचा आणि असं ठेवायचं. रोज थोडं थोडं हलवायचं त्याला वरखाली वरखाली, म्हणजे हा गूळ वितळला जाईल. मस्त होतं एकदम चवदार असं छान असं होतं. तर ह्याला काय करणार आहे माहिती आहे का, मी एका टोपामध्ये काढून घेणार आहे. हे असं, हे बघा किती ओलसर व्हायला लागले बघा असं. टोपात बघा मी काढून घेतलेलं आहे. आणि ह्याला काय करणार आहे, कॉटनचा कपडा चांगला पॅक असा बांधून ठेवणार आहे. कॉटनच्या कपड्यावर आपल्याला झाकण वगैरे काय ठेवायचं नाही बांधल्यानंतर, आणि त्याला रोज एकदा हलवायचं. आता हे तुम्हाला मी ना दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी हे लोणचं तुम्हाला मी दाखवते. आपण ह्याला कॉटनच्या कपड्यानं बघा मी झाकून ठेवलं होतं आणि तुम्हाला मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की तुम्हाला मी दोन ते तीन दिवसांना दाखवेन, पण हे तुम्हाला दुसऱ्या दिवशी दाखवत आहे मी. तर बघा एकदम खाली गेलेलं आहे आणि अशा पद्धतीमध्ये बघा झालेलं आहे. हे बघा हे असं एक तर हे बघा मस्त एकदम. आता हे तुम्हाला मी एका वाटीमध्ये दाखवते की अशा पद्धतीत. आता ही वाटी घेतलेली आहे मी काचाची, तुम्हाला दिसेल त्यात व्यवस्थित. आणि लोणचं बघा ही दुसऱ्या दिवशी बरं का, दोन चार दिवस सांगितलेलं मी, त्यानंतर तुम्हाला दाखवते, पण दोन चार दिवसाच्या मी अगोदरच तुम्हाला हे मी दाखवत आहे. दोन तीन दिवसानंतर हे अजून चांगलं मुरलं जाईल बघा आणि मस्त होईल एकदम. आता तुम्हाला हे गुळाचं सांगितलेलं आहे, आमच्यामध्ये जास्त गोड असं खात नाही आहेत, त्यामुळं मी ह्याच्यामध्ये गूळ अडीचशे ग्रॅम टाकला आहे आणि तीन ते चार चमचे मी साखर टाकलेली आहे, आपली चहाची साखर. तुम्ही ह्याच्यामध्ये एक किलोसाठी बघा हे तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धा किलोसुद्धा गूळ टाकू शकता आणि जरी साखर नाही टाकली तरी पण चालू शकते, किंवा तुम्ही पूर्णपणे साखर पण टाकू शकता. आता ही माझा हात वगैरे सुक्का आहे, हे पण सगळं पूर्ण सुक्कं आहे, ही तुम्हाला मी दाखवते. हे बघा मुरलेलं आहे की नाही मस्त, हे अशा पद्धतीत होतं. लोणचं खराब वगैरे होत नाही आहे. जी कैरी आहे ना त्याला जास्त प्रमाणात सुकवू नका. जर जास्त प्रमाणात जर तुम्ही सुकवली की नाही तर त्याच्यामध्ये ह्याचा अर्क मुरणार नाही आणि कडक कडक होईल. आणि ही कुईची बाजू जी असते ना वरची, ही कडक राहते. ही आतली बाजू बघा एकदम का मी हातानं तुम्हाला दाखवते. हे बघा अशा पद्धतीमध्ये हे लोणचं होतं. खूप जणांच्या अशा कमेंट होत्या, गोड लोणचं दाखवा, गोड लोणचं, तर अशा पद्धतीत मी तेलसुद्धा याला कमी वापरलेलं आहे. तुम्ही जी मी तडका पॅनची जी पळी गच्च भरून जरी तुम्ही टाकलं तरी पण चालू शकते. मस्त होतं, चवदार होतं, तुम्ही करून बघा. अशा पद्धतीत तुम्हाला झटपट असं मी लोणचं दाखवलेलं आहे. ही रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.